अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचे एक छोटेसे माध्यम म्हणजे हे स्वामी संदेश असतात. आजचे स्वामी संदेश सांगण्यापूर्वी प्रत्येक स्वामी भक्तांसाठी हा संदेश आहे, लक्षपूर्वक ऐका. बाळा, जास्त विचार करत रडत बसू नकोस. येत्या गुरुवारपर्यंत तुला गोड आनंदाची बातमी मिळणार आहे. एकट्यात संदेश दोन मिनिटे ऐक, नक्कीच तुला आनंद मिळणार आहे. अनपेक्षित आशीर्वाद तुला आता देवाकडून मिळणार आहे. चिंता, टेन्शन सोड आणि माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझा संसार आता सुखाने सुरू ठेवणार आहे. खूप मोठी आनंदाची गोड बातमी तुला मिळणार आहे, त्यासाठी तू तयार राहा. तू तयार असशील तर होय देवा असे टाईप कर आणि या चॅनलला सबस्क्राईब कर. आता तुझे सुखाचे आनंदाचे दिवस सुरू होतील. आता हे आनंद तुझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. फक्त तुझ्या जीवनात आता सुख, समाधान, आनंद येणार आहे बाळा. या जगात अनेक प्रकारचे लोक असतात. एक जे स्वतःला कमकुवत समजून माघार घेतात आणि दुसरे जे आपल्या कमकुवतपणालाच आपलं सर्वात मोठं शस्त्र बनवतात. आता प्रश्न हा नाही की तुम्ही आज काय आहात, प्रश्न हा आहे की तुम्हाला काय बनायचं आहे. तुम्हाला अशा लोकांमध्ये राहायचं आहे की ज्यांना लोक दुर्लक्ष करतात, की अशा लोकांमध्ये ज्यांना पाहून जग स्वतःलाच म्हणेल टक्कर घेणे बरोबर नाही. आज मी तुम्हाला असे एक गहन रहस्य सांगणार आहे, ते केवळ विचारसरणीच नाही तर तुमचे संपूर्ण व्यक्तिमत्वच बदलू शकते. कारण जोपर्यंत तुम्ही मजबूत होत नाही तोपर्यंत जग तुम्हाला वारंवार कमकुवत समजून कमी लेखण्याचा प्रयत्न करेल. बाळा, जर तुमच्या स्वप्नांना पंख देण्याची उमेद असेल तर तुमच्यात ते आत्मविश्वास असायला हवा.
जो लोकांना तुमचा आदर करायला भाग पाडेल आणि हाच आत्मविश्वास तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. जर तुम्ही हा संदेश मनापासून आणि शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल नक्कीच होणार आहे. त्यामुळे प्रत्येक शब्द तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कारण यात ती ज्वाला आहे जे तुमच्या विचारांना हादरवून टाकणार आहे. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही स्वतःला राजा मानता तर लोकही तुम्हाला त्या प्रकारे तुमच्या सोबत वागतील. विचार करा, जेव्हा एखादा राजा आपल्या दरबारात पाऊल टाकतो तेव्हा तो घाबरलेला किंवा संकोचलेला दिसतो का? नाही ना. त्याच्या चालण्यात रुबाब असतो, डोळ्यात अभिमान असतो आणि आवाजात वजन असते. जर तुम्हाला लोकांनी कमकुवत समजणे असे वाटत असेल तर तुमचे उठणे, बसणे, चालणे, बोलणे अशा प्रकारे ठेवायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीत राजेशाही थाट असायला हवा. कंबर सरळ ठेवा, अशी ताठ ठेवा, नजर स्थिर ठेवा आणि जेव्हा बोलाल तेव्हा असं बोला की समोरचा विचार करत राहील. एकदम तुम्ही गबाळ्यासारखे राहू नका. बाळांनो, लोक तुम्हाला कमकुवत समजतात. आता सर्वात आधी हे समजून घ्या की लोक एखाद्यालाच का कमकुवत समजतात? जग फक्त शक्तिशाली लोकांचा आदर करते. एखाद्या गरिबाचा आवाज दुर्लक्षित का राहतो? तर श्रीमंतीसाठी गर्दी का असते? टाळ्या का वाजवते? याचे स्पष्ट उत्तर म्हणजे तोच माणूस आदर मिळवतो. जर स्वतःचा आदर करायला हवा आहे तर तुम्ही स्वतःला कमकुवत मानू नका. स्वतःला जर तुम्ही कमकुवत मानत असाल तर जगही तुम्हाला त्याच नजरेने बघेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःचे महत्त्व समजून घेणार नाही तोपर्यंत तुमची कदर कोणीही करणार नाही. लोक तुम्हाला तेव्हाच सन्मान देतील जेवढा तुम्ही स्वतःला देण्यास तयार आहात.
बाळा, इतरांकडून सहमती, मंजुरी घेणे बंद करा. लोक जे लोक सर्वात मोठी चूक करतात की ते प्रत्येक गोष्टीसाठी इतरांची परवानगी किंवा मंजुरी घेतात. अरे, हा पोशाख योग्य दिसतो का? ही कल्पना कामाला येईल का? मी असं बोललो तर लोक काय विचार करतील? हे मला जमेल का? हीच विचारसरणी आपल्याला कमकुवत बनवत असते. तुम्ही जर प्रत्येक गोष्टी इतरांना विचारत गेला तर ते असे समजतील की हा प्रत्येक गोष्टी इतरांना विचारतो. त्याबद्दल लोक विचार करतात की याला स्वतःची समज नाही, हा स्वतः काही करू शकत नाही, काही ठरवू शकत नाही. जर तुम्हाला लोकांनी गंभीरपणे घ्यावंसं वाटत असेल तर इतरांकडून सल्ला घेणे बंद करा आणि स्वतःचे निर्णय घेण्याची सवय लावा. आपल्या कमकुवतपणाला आपली ताकद बनवा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा स्वामी भक्तांनो, जो माणूस आपल्या कमकुवतपणाला आपली ढाल बनवतो त्याला हरवणे अशक्य होते. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही कमकुवत आहात, कमजोर आहात, तर त्याच कमकुवतपणाला तुमची सर्वात मोठी ताकद बनवा. जर कोणी म्हणेल की तुम्ही बोललात, तुम्ही जे बोलण्यात कमकुवत आहात, तर रात्रंदिवस सराव करा आणि असं बोला की सगळे थक्क होतील. जर कोणी म्हणाले की तुम्ही गरीब आहात, तर पुढे इतके कमवा की तेच लोक तुम्हाला सलाम करतील. आपल्या कमकुवतपणालाच सर्वात मोठे शस्त्र बनवा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, भीती. तुम्हाला जी वाटत आहे, जी प्रत्येक गोष्टीची भीती वाटत असते, काहीही करायचे असेल तर सर्वप्रथम पोटात गोळा येतो आणि भीती वाटते, पण ती भीतीच आता आपल्याला कायमची काढायची आहे. तुमची लोक चेष्टा करतील, तुम्हाला आदर देणार नाहीत, दुर्लक्ष करतील, तर लक्षात ठेवा, भीतीवर विजय मिळवणारच खरा विजयी असतो. बाळांनो, तुम्हाला पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा घाबरू नका. डोळे खालून घालून उत्तर द्या.
लोक तुमच्याशी कसे वागतील हे पूर्णपणे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जर तुम्ही नेहमी वाकून चाललात, नजर झुकलेली असेल, घाबरून बोललात तर लोक तुम्हाला कमकुवत समजतील. पण जर तुम्ही आत्मविश्वासाने उभे राहिलात, शांतपणे बोललात, प्रत्येक परिस्थितीत शांतपणे टिकून राहिलात तर लोक तुम्हाला शक्तिशाली समजतील. तुमचे एक स्टेटस तुमच्या दृष्टिकोनातून बनतं. शेवट फक्त एकच गोष्ट, आपली ताकद ओळखणे हे महत्त्वाचे आहे. या जगात कोणताही माणूस खऱ्या अर्थाने कमकुवत नसतो. आपली शक्ती ओळखून चालायला शिका. ज्याने आपली ताकद ओळखली त्याला हरवणे शक्य नाही. बाळांनो, तर आजच स्वतःशी एक वचन घ्या, ते असं, आतापासून कोणीही मला कमकुवत मानणार नाही. आता आपण या भागाबद्दल शिकूया ज्यात चातुर्य, हुशारी असेल. कोणीही तुम्हाला कमकुवत समजणार नाही, तुम्हाला कोणीही फसवणार नाही. त्यासाठी आयुष्य तुमचे पूर्णपणे बदलून जाईल. तुम्ही साधे राहू नका. तुम्ही जेवढे साधे आणि सरळ असाल तितकेच तुमचा गैरफायदा घेतला जाईल. चांगल्या मनाने काहीही करत जा. कोणतीही गोष्ट करताना घाई गडबडीने करू नका. आधी विचार करा, मग बोला. आणि जेव्हा कोणी विश्वासाची गोष्ट सांगेल तेव्हा ती मनात ठेवा. यामुळे तुमची प्रतिमा दोन्ही वाढेल. जे लोक कमी बोलतात ते गंभीर समजले जातात, पण ते जास्त बोलतात त्यांना अनेकदा हलक्यात घेतलं जातं. त्यामुळे बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा. आपले रहस्य हे आपल्या मर्यादेपुरतेच ठेवा. जो आपला माणूस आपल्या योजनांना सगळ्यांसमोर ठेवतो तो स्वतःच आपल्या पराभवाची पायाभरणी करत असतो. त्यामुळे आपल्या ज्या काही योजना आहेत त्या पूर्ण झाल्यावर लोकांना कळतीलच. त्यासाठी आपल्याला पहिले गावभर सांगण्याची गरज नाही. जर आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि प्रियजनांना शेअर करा. तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.